पूरे गांव में, बूथ में फेस्टिवल का वातावरण बना देंगे।
मोदीजींची खास टोपी या ठिकाणी आहे.
पहले
मी एक मिनिट जाऊन येतो फक्त. नमस्कार मित्रांनो, आज अ, पुणे जिल्ह्यातील चार मतदारसंघासाठी बारामती, मावळ, अ, पुणे या मतदारसंघासाठी नरेंद्र मोदीजी यांची सभा संपन्न होत आहे आणि तुम्ही पाहू शकता की पाठीमागे हे लोक सभा चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता मोदीजींचे समर्थक देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची सभा रेसकोर्स इथे स्थापन चालू आहे सभा सध्या तुम्ही पाहू शकता. तर आपण पाहूयात काय नियोजन आहे सभेचं.
मतदान, फिर जलपान। पहले मतदान, फिर जलपान, याद रखोगे इन सभी साथियों को।
त्या ठिकाणी मेन पंडोल आहे. नरेंद्र मोदींचं भाषण सुरू आहे अजून पण. हा जनसागर तुम्ही पाहू शकता. काहीतरी स्वीट खाण्याची सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे हे समर्थक आहेत, तुम्ही पाहू शकता.
मोदी सरकार.
तुम्ही पाहू शकता इथे खाद्य वाटप होत आहे. आपण पण एक अ, घेऊयात जे काही वाटप होत आहे ते. काय खिचडी, काय
खिचडी भात छान आहे, चांगले,
खिचडी भात. ओके ओके, ठीक आहे. चांगली सोय केली आहे म्हणा.
चांगली सोय केली आहे.
हर हर मोदी, हर घर मोदी.
काय सांगायला सोय मोदी साहेबांनी सोय चांगली केली आहे, त्यांना प्रचंड बहुमताने
कसं वाटतंय तुम्हाला सभेचा सगळं?
विजय करायचे आहे.
निवडून करा. अब की बार चार सौ पार.
अब की बार चार सौ पार,
पाहू शकता.
मोदी गुजराती है, हम लोग भी गुजराती है. अब की बार मोदी सरकार.
हर हर मोदी, घर घर मोदी.
आमचे आमचे रामाला आणले, आम्ही मोदीला आणणार आहे बस.
देवी पूजक समाज.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
पाहू शकता उत्साह एकदम जोरात आहे.
एक नंबर, एक नंबर मोदी सरकार, एक नंबर आहे, एक नंबर दिलं भाषण, मला चांगलं वाटलं. जय श्रीराम. मोदी को वोट करो, मोदी को.
पाहू महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आता या ठिकाणी प्रसादाचं वाटप पण सुरू आहे.
पिशवी नाही आजी, पिशवी नका मागू. नाही नाही आजी, आता नका मागू. चमचे संपले. ओ चमचे द्या, द्या चमचे, इकडून द्या, इकडून द्या, द्या.
मोदीजींचं भाषण सुरू आहे. बघूयात जाऊन आपण. या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, त्याचप्रमाणे पुणे मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, बारामतीच्या उमेदवार सुनेत्राताई पवार, श्रीरंगप्पा बारणेजी आदी मान्यवर उपस्थित होते. सभा आता मी लाईव्ह पाहण्याचा योग आला नाही मला, तरी पण या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जोश उल्हास एकदम उत्साहात आहे. सोय पण चांगली केलेली आहे या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता. गैरसोय होऊ नये म्हणून. प्रकारे मला सभेला उशीर झाला असं वाटतंय, तरी पण कार्यकर्त्यांचा उत्साह या ठिकाणी कायम आहे.
हा भाई, बिग पेरा बिग पेरा.
सभा चालू आहे रे अजून. येतो येतो मी जरा सभ- सभेचं कव्हर करून येतो.
अरे काय आम्हाला कव्हर करायची, आम्ही बीजेपी वाले आहे राव.
हो, मी तिकडे कव्हर करून येतो. मी गेलो नाही अजून, अजून गेलो नाही. येतो तुमच्याकडे. नक्कीच या सभेला विराट सभा म्हणता येईल, अशी भव्य दिव्य विराट सभा आहे. लेट झाला असल्यामुळे मी थोडं जाऊन येतो लवकर. पोलिसांचा बंदोबस्त चालू आहे जोर जोरामध्ये,
कितनी बातों को लेकर के कांग्रेस ने देश को गुमराह किया इतने सालों तक, देश सपने भी लेकर के चलता है जनता को लेकर। और साथियों, मैं आपको विश्वास
तुम्ही पाहू शकता.
मेरा पल पल आपके मेरा पल पल।
देश के नाम, मेरा भारत मेरा परिवार, और आपके लिए ट्वेंटी फोर बाय सेवन, आपके लिए twenty four by seven और ट्वेंटी फोर्टी सेवन, ये मोदी की गारंटी है। हमारे मुख्यमंत्री शिंदे जी तो लंबे समय से एन डी ए के साथ ही
मला सांगतात हा मला उशीर झाला आहे थोडा यायला. आज पुण्यामध्ये पोलीस बंदोबस्त कडक होता.
devendra fadnavis जी के पास भी बेहतरीन अनुभव, और अब Ajit दादा हो या raj thackeray जी हो, ये सब भी हमारे साथ जुड़ गए।
traffic ट्रॅफिक जाम होऊ नये कुठे याची खबरदारी पुणे पोलीस प्रशासनाने व वाहतूक प्र प्रशासनाने घेतली होती. त्याचप्रमाणे बरेच रस्ते, वेगवेगळे रस्ते, नवीन रस्ते चालू करण्यात आले होते बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे येण्यास थोडं विलंब झाला मला, त्याबद्दल माफी असावी.
ये जो महायुति बनी है, ये विकसित भारत विकसित महाराष्ट्र बनाने के लिए बनी।
हे रेसकोर्सचं मैदान आहे, त्या ठिकाणी
और इसलिए पुणे में भाई मुरलीधर मोहोल जी, बारामती में बहन सुनेत्राताई पवार जी, शिरूर से सीता शिवाजीराव पाटिल जी और मावळ से श्रीरंग बारणे जी,
घोड्यांची रेस असते. शिरूर मतदान मावळमधून श्रीरंग बारणेजी यांचं नाव उल्लेख होता.
हर पोलिंग बूथ में इनको विजयी बनाना है। हर पोलिंग बूथ में विजयी बनाएंगे। पहले के वोटिंग के सारे रिकॉर्ड तोड़ेंगे। सबसे ज्यादा वोटिंग हो इसके लिए प्रयास करेंगे। कितनी ही गर्मी क्यों ना हो, मतदान ज्यादा करेंगे।
एंट्री कुठं नाही जाईल.
मतदान दिवस को एक उत्सव के रूप में मनाएंगे। तो वोट सीधा सीधा मोदी के खाते में जाएगा। आपका एक एक वोट मोदी को मजबूत करेगा। तो आप मतदान भारी मात्रा में करेंगे। अच्छा, मेरा एक काम करेंगे, पक्का करेंगे? अच्छा, घर घर जाइएगा और हर घरों में जाकर के कहिएगा कि मोदी जी पुणे आए थे और मोदी जी ने आपको प्रणाम कहा है, जय श्री राम कहा है।
त्या ठिकाणी समोर स्टेज आहे.
मेरा जय श्री राम पहुंचा देंगे, मेरा प्रणाम पहुंचा देंगे। आपके मोबाइल फोन का फ्लैश लाइट चालू कीजिए, आपके मोबाइल का फ्लैश लाइट चालू कीजिए और इन सबको विश्वास दीजिए कि आप भारी मतदान कराएंगे।
मेरे साथ बोलिए, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद।
बोलो भारत भारत माता की देश का नेता कैसा हो?
जय.
अरे देश का नेता कैसा हो?
राष्ट्रवादी गट. आज पाहिलं की बऱ्याच गाड्या लक्झरी ट्रॅव्हल्स याच्यामध्ये कार्यकर्ते आलेले होते कार्यक्रमासाठी.
जय श्री राम. बोलो भारत
स्टिकर वगैरे या ठिकाणी.
देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? अब की बार, अरे अब की बार, अब की बार महायुतीचा,
जय असो.
महायुतीचा. अरे देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो?
हा, या या, आम्ही थांबतो, या.
भारत माता की भारत माता की.
जय.
वंदे वंदे वंदे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
या ठिकाणी आपण सर्व एकत्रित येऊन महायुतीची ताकद बदला आणि मोदीजींच्या मनगटात बळ देण्याचे काम आपण सर्वांनी केले, त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अशा ठिकाणी सभा संपन्न झालेली आहे. आपण जाता जाता कार्यकर्त्यांशी संवाद साधूया. कशी होती आजची सभा, त्याबद्दल काय त्यांचं म्हणणं आहे हे ब- ऐकून घेऊयात आपण. जय श्रीराम.
पुणे शहराच्या वैभवाची ज्यास भारी जाण आहे, कर्तृत्ववान पहिलवान अशी ज्याची मना मनात पहचान आहे.
या ठिकाणी सेल्फी पॉइंट झालेला आहे. भारत आंबेडकर ठिकाणी फोटो पॉइंट केलेला आहे नरेंद्र मोदीजी यांच्यासोबत तुम्ही पाहू शकता. आणि अशी भव्य दिव्य सभा संपन्न झाली. नक्कीच लोकांचा उत्साह, त्यांचा सहभाग या सभेमधून दिसून येतोय. प्रचंड मोठ्या संख्येने जनता उपस्थित होती आपल्या लोकप्रिय नरेंद्र मोदी यांचं भाषण ऐकण्यासाठी. नक्कीच पोलिसांचाही चोख बंदोबस्त होता. तयारी पूर्णपणे केली होती आयोजकांकडून. अल्पोहार होता, पाण्याची बाटली, असं सगळ्या सुविधा व्यवस्थित केल्या होत्या. कोणत्याही कार्यकर्त्याची गैरसोय होऊ नये त्यासाठी पार्किंगची सोय वगैरे करण्यात आलेली आहे. असा हा अशी हा सभा संपन्न झाली या ठिकाणी. नक्कीच तीन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रचंड संख्येने उपस्थित होते. भाजप असू द्या, राष्ट्रवादी, शिवसेना, तिन्ही प्रमुख पक्षातील कार्यकर्त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे आर पी I Athawale गट यांचे देखील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या ठिकाणी. तर आता आपण कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत, त्याचप्रमाणे बघू त्यांचं काय म्हणणं आहे.
मनसोक्त बोलले आज पुणेकरांचा विषय त्यांनी मांडला आणि खूपच भवितव्य आहे त्यांचं. जे काय काय ते बोलले आज आम्ही लक्षात ठेवून तेरा मेला पूर्ण ताकदीने मतदान करणार.
नक्कीच नक्कीच कार्यकर्त्यांचा उत्साह भरपूर आहे. त्याचप्रमाणे प्रचंड प्रमाणात लोकांची गर्दी या ठिकाणी झाली आहे आणि प्रमुख पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तुम्ही पाहू शकता. तर अजून आपण लोकांना विचारूयात.
सो पार पुण्यामध्ये मोहोळ हे शंभर टक्के निवडून येणार याची गॅरंटी आहे.
काय वाटतं तुम्हाला?
अब की बार चार सौ अब की बार चार सौ पार.
चारशे पार होणार? नक्कीच नक्कीच. असाच उत्साह राहू द्या. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
सॉरी. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गर्दी जमते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लोकांचा उत्साह जमलेला आहे. त्याचप्रमाणे काय वाटतंय सभेला आले येऊन तुम्हाला मोदीजींना बघून काय कसं वाटलं? ठीक आहे, ठीक आहे. थकलेले आहे ते काय. जय श्रीराम.
जय श्रीराम, विजय भाव.
कसं वाटलं आपल्याला? या ठीक आहे, ठीक आहे, चला चला.
पुण्यामध्ये पुणे जिल्ह्यातील लोकसभेच्या चार उमेदवारांची जाहीर सभा या ठिकाणी संपन्न झाली आणि त्या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी सभेला संबोधित करण्यासाठी आले होते आणि अत्यंत मौलिक आणि विकासाच्या दृष्टीने देशाला पुढे नेण्याचे विचार मोदीजींनी या ठिकाणी मांडले आणि त्यामुळे आम्ही पण एक प्रोत्साहित झालो की आपल्याला मोदींसारखा नेता मिळालेला आहे आणि आपण मोदींच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी मोदीजींचे जे शिलेदार आहेत त्यांना सर्वांना गा गावागावात घराघरात जाऊन मतदारांना आम्ही आता सांगणार आहे की मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जे पुणे जिल्ह्यातील चार उमेदवार होते त्यांना आपण मतदान करा आणि मोदीजींचे हात बळकट करा आणि आपल्या देशाला विकासासाठी पुढे न्या, एवढेच या ठिकाणी आम्ही आज या सभेच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करणार आहोत.
चालेल, धन्यवाद, धन्यवाद.
जय हिंद.
धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.